नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात मळवली येथे साजरे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य: मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. 15 वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. मळवली येथील शिवछत्रपती तरुण मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मळवली येथील शिवछत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मळवली ते लोहगड किल्ल्यादरम्यान शिवज्योत काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर जयंतीनिमित्त लहान बालकांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. सायंकाळच्या सुमारास चित्रकला स्पर्धेचा बक्षीस समारंभ पार पडला. चित्रकला स्पर्धेमध्ये विराज साठे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक सक्षम घोडके व तृतीय क्रमांक अश्विन यांनी पटकावला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे आयोजन विनायक देशमाने, मयुरेश मोडवे, अथर्व तिकोने यांनी केले होते.